नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप टेक्निकचे व्हिडिओज वगैरे केलेले आहेत चॅनलवर. बहुतेक टेक्निक्सच्या व्हिडिओजवर खाली एक प्रश्न येतो नेहमी की मला म्हणजे मुलासाठी करायचं आहे काहीतरी, किंवा खूप कर्जबाजारी झाली आहे तर काय करू, किंवा कोणाची तब्येत ठीक नाही, नवऱ्याला खूप आजारी आहे पण त्यांना काही टेक्निक करायचं नाहीये तर मी करू शकते का, किंवा असं अशा दृष्टीनं की मुलं खूप नकारात्मकता त्यांच्यात काहीतरी चाललेलं आहे असं, तर किंवा कोणी व्यसनाच्या पाठीमागे म्हणजे व्यसनाधीन झालेला आहे तर मग त्याला काही उपयोग होऊ शकतो का, कुठलं टेक्निक करू वगैरे असं. तर दुसऱ्यासाठी Law of attraction टेक्निकसाठी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे जो मी इथे लिंक करते. पण आज एक महत्त्वाची टेक्निक मी शेअर करणार आहे जी आपण स्वतः करायची आहे आणि ज्याचा दुसऱ्यासाठी उपयोग होऊ शकतो. आणि त्याच्यावर पा ती टेक्निक आहे होपोनोपोनो. होपोनोपोनोवर बरेच व्हिडिओ केलेले आहेत, त्याची एक वेगळी प्लेलिस्ट आहे, तर प्लीज के म्हणजे बघितले नसेल तर ते सगळे व्हिडिओ एकदा बघून घ्या, कारण ही टेक्निक ना थोडी वेगळी टेक्निक आहे आणि ती समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि आज हा व्हिडिओ करायचा एक कारण आहे की होपोनोपोनोच्या बाबतीत दुसऱ्यांसाठी कसं करता येईल ह्याचा, कारण मी आता हल्ली बघते की खूप चुकीची माहिती नेटवर लोक म्हणजे युट्यूबवर लोक देत आहेत की कोणाशी पटत नाहीये, सासूशी पटत नाही तर सासूचं नाव घ्या आणि I am sorry please forgive me म्हणा किंवा असं काहीतरी. तर हे तसं टेक्निक नाहीये, आपण त्या व्यक्तीला किंवा ह्याला सॉरी म्हणत नाही या टेक्निकमध्ये. आपण काय ह्या टेक्निकचं दुसऱ्यासाठी करताना कसं करायचं हे जरा थोडंसं समजून घ्यायची गरज असते, म्हणून हा वेगळा मुद्दाम खास व्हिडिओ करते आहे. तर असं बघा की आणि बऱ्याच वेळेला हे पण असतं की मॅनिफेस्ट करायचं तर होपोनोपोनो करा वगैरे. होपोनोपोनो ही Manifestation टेक्निक नाही आहे, ती मॅनिफेस्टेशनमध्ये मदत करू शकते, हिलिंग दुसऱ्याच्या हिलिंगमध्ये सुद्धा मदत करू शकते, स्वतःच्या तर करू शकते, पण ही एक सेल्फ क्लिनिंग टेक्निक आहे, ही स्वच्छ करायची टेक्निक आहे. सो ते एखादा उद्देश ठेवून तुम्ही ही टेक्निक करायची नाहीये. तर काय करायचं आहे तर ते दुसऱ्यासाठी कसं आहे की आता आपण बघा की बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या आजूबाजूच्या जवळच्या लोकांना काहीतरी प्रॉब्लेम असतात आणि आपल्याला अशी वाटतं की आपण काहीतरी मदत करायला पाहिजे. भावना अगदी साहजिक आहे, चांगली ही भावना आहे की आपण त्यांच्यासाठी काही करू शकतो का याचा आपण विचार करायला लागतो, म्हणून टेक्निक्स लोकांच्या डोक्यात येतात की दुसऱ्यासाठी कुठली टेक्निक करू वगैरे असं. सो भा त्याच्या मागचा भाव चांगला असतो, पण बऱ्याच वेळेला टेक्निकचा उपयोग होत नाही, कारण त्या व्यक्तीने ते करायचं, कष्ट करणं काय असेल ते ॲक्शन घेणं महत्त्वाचं असतं. आणि आपणही ते आपल्या मनामध्ये जेव्हा नकारात्मकता असते ना तेव्हा फाय बाय फिफ्टी फाईव्ह वगैरे करण्याचा उपयोग होत नाही, कारण ती आपण ते नकारात्मकतेच्या ह्याच्यामध्ये ते लिहिलं तरी आपल्याला ती भावना येणं खूप अवघड असतं. तर ह्यासाठी ह्या ज्या सगळ्या नकारात्मक भावना आपल्याला त्या परिस्थिती बघून येतात आपल्या मनामध्ये, त्यांच्यावर काम करणं खूप महत्त्वाचं असतं. सो आता असं समजा की कुणाला तरी कर्ज आहे तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीला, तर ते कर्जबाजारी ती व्यक्ती झाली आहे म्हणून तुम्हाला तुमच्या मनात जर का राग असेल किंवा तुम्हाला फ्रस्ट्रेशन असेल, खूप अँझायटी असेल की हे कसं परत फेड फेडणार आहे वगैरे असं. सो ह्या सगळ्या नकारात्मक भावना ती जी परिस्थिती आहे बघून येतात. तब्येतीच्या बाबतीत पण तेच आहे की एखादा डायग्नोसिस असेल किंवा ती व्यक्ती तुम्हाला ती रोज ते दिसतंय तुम्हाला की त्याची तब्येत सुधार त्या व्यक्तीची तब्येत सुधारत नाही, जवळची व्यक्ती आहे, तुम्हाला त्या व्यक्तीचं करावं लागतंय म्हणून देखील चिडचिड होऊ शकते, खूप स्ट्रेस येऊ शकतो, ताण असतो की काय होणार आहे, भविष्याची चिंता असते, भीती असते, असे सगळे नकारात्मक विचार असतात. एखाद्या व्यसनाच्या आहारी गेलं तरी काय करायचं आता, हे कसं बाहेर काढायचं, त्याच्यामुळे त्याचा एखाद्या व्यक्तीचं आयुष्य किती वा त्याची वाट लागते आहे, हे सगळं दिसत असतं. म्हणून खूप राग, फ्रस्ट्रेशन, अँझायटी, भीती हे सगळं होऊ शकतं. मुलांच्या बाबतीत भविष्याची काळजी, जगात काय चाललंय ह्याच्यामुळे त्यांचं कसं होईल, अभ्यास करत नाहीयेत, परीक्षेचा आहे, असं असं ती एक वेगळीच ॲज अ पेरेंट पालक म्हणून आपल्या मनात सारखी ती भीती असतेच आजकालच्या काळात तर जास्तच असते प्रत्येक गोष्टीबाबत. तर हे असं सगळे हे नकारात्मक भाव असतात. पण हे कुठे अनुभवतो आपण, हे आपल्या आत अनुभवतो. बऱ्याच वेळेला आपली अशी अपेक्षा असते की ह्या सगळ्या लोकांनी बदलायला पाहिजे, आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि मग त्याच्यामुळे आपला अजून राग, आपली चिडचिड आणि फ्रस्ट्रेशन अजून वाढतं. आणि कधी कधी असं होतं ना, आपण आता सकारात्मकतेकडे वळलेलो आहे, आपल्याला आपल्या आयुष्यात चांगला बदल दिसायला लागलेला आहे, पण मग आपल्याला अजूनच आपण जास्त लोकांच्या मागे लागायला लागतो की तुम्ही का करत नाहीये, बघा ना एवढी साधी गोष्ट आहे, अफर्मेशन करून बघा, हे करून बघा. मग ते अजूनच त्या त्या व्यक्तीची पण चिडचिड होते, आपली चिडचिड होते असं. सो अशा वेळेला आपण होपोनोपोनोचा वापर करू शकतो, पण होपोनोपोनो समजून करायला पाहिजे. तर आता समजून करायचं म्हणजे काय की ही क्लिनिंग टूल असल्यामुळे होपोनोपोनोची अशी म्हणजे बेसिक ज्याच्यामध्ये हे आहे की जे काही आपल्या भोवती घडतं आहे ते आपल्या आतल्या कुठल्या तरी प्रोग्रॅमिंगमुळे घडतं आहे. प्रोग्रॅमिंग म्हणतात, डेटा म्हणू शकता त्याला, मेमरीज, आठवणी असं काहीतरी म्हणू शकता. म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये, अवचेतन मनामध्ये काहीतरी दडलेलं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला हे समोर दिसतं आहे, ज्याच्यामुळे आपल्या मनात ही नकारात्मकता येते आहे. सो ह्याच्यामध्ये आपल्याला जरी दुसऱ्याला मदत करायची असली तरी सुद्धा ह्याचं काम आपण स्वतःवर करणार आहे. आणि ते कसं करणार आहे, तर ही जी नकारात्मकते, कुठलीही जी नकारात्मकतेची भावना आहे एखादी व्यक्ती परिस्थिती कडे बघून आपल्या मनात जी येते ती आपण आपल्या मनातनं काढणार आहे, आपल्या मनातनं ती स्वच्छ करायचा प्रयत्न करणार आहे. होपोनोपोनोमध्ये चार वाक्याची प्रेयर आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता तुम्हाला ही मराठीत न करायची असेल तर I am सॉरीच्या ऐवजी क्षमा असावी असं तुम्ही त्याच शब्दांचे मराठीतनं अर्थ करू शकता. हे जाणून हे करण्याचा हाच भाग आहे की हे जे असे काही शब्दांच्या ऐवजी तुम्ही तुम्हाला ती भावना कशासाठी आणि कुणाला हे उद्देशून करताय ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर आता आपण लेट असे की तुम्ही कुणासाठी तरी हे करता आहे, तर आता तुम्ही सॉरी त्या व्यक्तीला म्हणताय का की, तर बऱ्या कारण बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं, मी बघतीये हल्ली की मुलांना सॉरी म्हणा, ह्या व्यक्तीच्या नावाने त्याच्याशी भांडण येतं त्याच्या नाव घ्या आणि ते I am sorry म्हणा. तसं नाहीये. आपण कुठल्याही व्यक्तींना किंवा ह्यांना सॉरी व्यक्तीला सॉरी म्हणत नाही. इथे आपण म्हणतो आहे हे सॉरी, आपण ही सगळी जी प्रेयर आहे ती एखाद्या युनिव्हर्स म्हणजे आपण ज्या शक्तीला मानतो, ब्रह्मांड असेल, युनिव्हर्स म्हणत म्हणाल तुम्ही, देव म्हणाल, गुरु, काही जी आपल्यापेक्षा मोठी शक्ती ज्याला आपण मानतो त्या व्यक्ती, त्या शक्तीला आपण हे ॲड्रेस करतो आहे. आता ह्या प्रोग्रॅमिंगमध्ये आपण काय म्हणतोय की एकतर होपोनोपोनो म्हणजे शंभर टक्के जबाबदारी घेणे, जे काही आपल्याला दिसतं आहे त्याची, आणि मग त्याच्यानंतर जबाबदारी घेतली. आता जबाबदारी म्हणजे असं आहे की कोणीतरी तुमच्या इथे कर्जबाजारी झालेला आहे तर तुम्ही जबाबदार आहात का त्याला? तर तसं नाही की त्यांचं हे किंवा ते कोणतरी आजारी आहे तर तुमच्यामुळे ते आजारी पडलेत असं नाही. होपोनोपोनोची बेसिक हेच आहे की जे तुमचं तुम्हाला जी वास्तव समोर दिसतं आहे ते तुमच्या आतल्या कुठल्या तरी प्रोग्रॅमिंगमुळे तुम्हाला ते, ते एक मिरर आहे, म्हणजे आरसा आहे असं समजायचं की आतली गोष्ट तुम्हाला ती बाहेर प्रोजेक्ट होते आहे. सो म्हणून आत काहीतरी आपलं प्रोग्रॅमिंग आहे, नकारात्मकता आहे, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून आपल्यामध्ये ते नकारात्मक भाव येत आहेत. मग आता नकारात्मक भाव असेल, भीती असेल, काळजी असेल, वाईट वाटत असेल, फ्रस्ट्रेशन असेल, चिडचिड असेल, एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल, असा कुठलाही परिस्थितीवरनं आलेला नकार, हताश आपण वाटतं आपल्याला बऱ्याच वेळेला की ह्यांच्या ह्याच्यात काहीच होत नाहीये असं, असं अशी भावना असेल, तर ह्या सगळ्या भावना जरी दुसऱ्यांच्या बाबतीत असल्या तरी त्या आपल्याला आपल्या आत जाणवतात. म्हणून काम आपण आपल्या आत करायचं आहे. आणि आता जे आपण प्रेयर म्हणतो ते पण समजून घेणं गरजेचं आहे. तिचा काय अर्थ आहे, काय आहे ते I am sorry. आधीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितली, खूप छान फिलॉसॉफी आहे ह्यांची आणि त्याच्यासाठी म्हणून ते सगळे आधीचे पण व्हिडिओज बघा, हळूहळू ही उलगडत जाते अशी एक एक यातल्या बारीक बारकावे. तर बघा की ह्याच्यामध्ये आपण काय करतो आहे की I am sorry जेव्हा म्हणतो तर I am sorry कशासाठी, तर I am sorry की मला आता राग आलेला आहे, I am sorry आता मला फ्रस्ट्रेशन वाटतंय, मला खूप हताश वाटतं आहे, मला खूप खूप भीती वाटते आहे, एन्झायटी वाटते, काही असेल तर I am sorry मला हे आता वाटतं आहे, जे माझ्याच कुठल्या तरी अवचेतन मनाच्या प्रोग्रॅमिंगमुळे दिसतं आहे आणि ते मी माझ्याबरोबर कॅरी केलेलं आहे. मग ते कुठनंही आलेलं असेल, पूर्वज, आपण, आई वडील, कुठलाही आप-, आपल्या जसं आपण वाढलोय, काही समाजातनं घेतलेलं आहे, कशामुळे पण मला हे असं आत्ता वाटतंय, त्याच्यासाठी मी सॉरी आहे की, आणि Please forgive me, मला माफ करा की मी हे आधीच नाही केलेलं ना, मी हे माझ्याबरोबर घेऊन आलेले आहे इतके वर्ष.
तर म्हणून I am sorry, please forgive me. Thank you कशासाठी की thank you मला ही आता संधी मिळते हे स्वच्छ करण्याची, की मला माहिती नव्हतं की माझ्यात हे काय काय चालू असेल आणि ते आता मी स्वच्छ करायचा प्रयत्न करते आहे, त्या संधीसाठी thank you. आणि माझं जे अवचेतन मनाचं प्रोग्रॅमिंग आहे ते पुसण्यासाठी आपण त्या शक्तीला सांगतो आहे, म्हणून ते thank you. आणि I love you, love प्रेम ही असं आहे की जे सारे सगळे आपल्या शरीरातले एनर्जी ब्लॉक्स वगैरे क्लिअर करतात. सो तो तेव्हा तुम्ही म्हणता की अशा ह्यानी करता की thank you आणि I love you कशासाठी की तू ती शक्ती जी आहे ती आपल्या ह्याच्यातलं हे स्वच्छ करणार आहे. आपण त्याला ती अथॉरिटी दिलेली आहे स्वच्छ करण्याची, कारण ते स्वतः आपण करू शकत नाही, आपल्याला माहिती नाही आहे आणि जाणून घ्यायचीही गरज नाही आहे. फक्त असं आहे की हे दिसतंय त्याच्यामध्ये माझं हे कॉन्ट्रीब्युशन आहे माझ्या नकारात्मकतेचं, हे आपण हे करतो आहे. आणि म्हणून thank you आणि I love you याच्यासाठी की तुम्ही ते आता तुझ्यावर सोपवलेलं आहे आणि ते आता ते करणार आहे या खात्रीने आपण त्या ह्याला शक्तीला I love you म्हणतो आहे. प्रेमाने एनर्जी ब्लॉक्स क्लिअर होतात. आपण जसं जसं हे करायला लागतो तसं तुम प्रत्येकाच्या लक्षात येतं की आपण शांत व्हायला लागतो, आपली नकारात्मकता कमी होते. आणि हे कसं काम करतं तर आपण सगळे आता तू आपण एवढे एनर्जी एक्सपेरिमेंट केलेले आहेत, आपण सगळे एकमेकांना जोडलेलो असतो क्वांटम लेवलवर. सो जसं जसं आपल्या मनातली निगेटिव्हिटी कमी होते तसं तसं आपण आपला काहीतरी एक शेअर्ड प्रोग्राम असतो त्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर सुद्धा, तो देखील आपण आपल्याकडचे स्वच्छ केल्यावर तिकडनंही स्वच्छ व्हायला लागतो. अशी या होपोनोपोनो मागची कल्प संकल्पना आहे. सो म्हणून त्या व्यक्तींच्या व्यवहारात त्यांच्या परिस्थितीमध्ये पण हळूहळू बदल दिसायला लागतो. किंवा असं बघा की आपण जेव्हा नकारात्मक विचार करायला लागतो सो त्या व्यक्तीची जी नकारात्मकता आहे त्याच्यात आपले नकारात्मकतेचा अजून भर पडतो, बरोबर आहे. कारण आपण जोडले गेलेलो असतो आणि आपण सारखं त्या व्यक्तीच्या बद्दल काळजीपोटी का असेना पण नकारात्मक विचार करतो आहे. सो तेही त्याचाही प्रभाव पडतो. सो निदान आपण जेव्हा आपलं हे कमी करतो त्यामुळे ते जो नकारात्मकता वाढ वाढत असते ती तरी तिथे थांबते पहिल्यांदा. आणि मग आपल्याला हे सगळं केल्यावर जेव्हा शांत वाटतं तेव्हा आपल्याला नवीन काहीतरी उपाय सुचू शकतात, काहीतरी वेगळा बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो. तीच परिस्थिती पण दृष्टिकोन बदलल्यामुळे आपण काहीतरी वेगळ्या गोष्टींचा प्रयत्न करू शकतो आणि आपली सकारात्मकता मग त्या व्यक्तीला पण अजून थोडं सकारात्मक करू शकते आणि त्याच्या परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. सो हे आता की मी ही आज प्रार्थना केली आणि हे कर्ज उद्यापासून असं असं कमी होईल असं नाही. हे Manifestation असं आपण ठरवून नाही करू शकत की हे हे असं प्लॅन प्रमाणे या व्यक्तीचं असं व्हायला पाहिजे. आपण कमी केल्यानंतर आपण हे दिलेलंच आहे युनिव्हर्सला की ते कसं वर्कआउट होणार आहे याचा विचार नाही करायचा, कारण आता मग अजून फ्रस्ट्रेशन आणि टेन्शन वाढत जातं. आपण हे सोडून दिलेलं आहे ना, आपण ते स्वच्छ करायची परवानगी दिलेली आहे आणि स्वच्छ होता होता आपलं जसं आतलं स्वच्छ होत जाईल तसं बाहेरचं स्पष्ट वेगळं दिसायला लागतं. स्वतः असं बघा की आपल्या चष्म्यावर आपण जर का घाण असेल, एखादा लेअर असेल, हात लागलेला असेल तर आपल्याला कसं दिसतं, आणि मग आपण जेव्हा तो स्वच्छ धुतो तेव्हा ते कसं समोरचं चित्र बदलतं. सो हे तसं हे आहे. सो प्लीज लोकांना असं खूप असं की मग मी माझं त्यांनी माझ्याशी वाईट वागले तर मला मी त्यांना का सॉरी म्हणायचं, तर असं इथे कोणालाही सॉरी म्हणायचं नाहीये. आणि इथे एक लक्षात घ्या की ह्याचं सगळ्यात जास्त उदाहरण जे आहे ते डॉक्टर युलिन मागे पण व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्यांनी अख्खा तो एक मेंटली म्हणजे खूप असे चॅलेंज लोक होते, सगळेजण गुन्हेगार होते, त्यांच्या त्या वॉर्डमधल्या सगळ्या लोकांना बरं ते बरे झाले लोक, पण त्यांना काही म्हणजे युलेन यांनी बसून हा तुम्ही असं करा, तुमचं हे नक नकारात्मकता सोडा, तुम्ही हा गुन्हा, असं काही त्यांच्याशी बोलले नाही, त्यांना बघितलं नाही, त्यांना काही त्यांच्यावर काही हे केलं नाही. त्यांनी फक्त त्यांची फाईल बघितली. आता फाईल बघून बघा त्यांच्या मनात विचार आले ना की अरे हा असं कोण कसं वागू शकतं, म्हणून एखाद्या राग असेल, कधी कधी खूप इतकी वाईट त्या व्यक्तीचं हे होतं की वाईट वाटतं, खूप एन्झायटी असू शकते, भीती असू शकते की अरे बापरे असं कसं लोक वागू शकतात. सो अशा वेगवेगळ्या भावना त्या फाईल बघून, त्या लोकांची केस हिस्ट्री बघून त्यांच्या मनात ज्या आल्या त्याच्यावर त्यांनी continuously I am sorry, please forgive me हे म्हणजे ते तिथले डॉक्टर होते तर त्यांची म्हणजे त्यांचं हे होतं की ही परिस्थिती मला अशी का दिसतीये, मला इथे जॉब का आहे, किंवा हे की मला हे माझंच काहीतरी क्लीन करायचं राहिलेलं आहे म्हणून मला हे अशा लोकांच्या या वॉर्डमध्ये माझ्या मला ड्युटी लागलेली आहे. तर म्हणून त्यांनी स्वतःवर काम केलं. दुसऱ्या आणि पर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी पण स्वतःच्या भावनांची रिस्पॉन्सिबिलिटी, त्या सगळ्या गुन्हेगारांच्या वर्तणुकीची किंवा कशाची रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये. आपली जबाबदारी त्यांनी काय केलं ह्याची नाही, आपण ते आपल्या मनामध्ये काहीतरी आहे जाणून घ्यायची पण गरज नाही काय आहे. आता त्या डॉक्टर युलिननी काय काही का मला राग येतोय का ह्याचं काही अनालिसिस करायचं नाहीये. कंटिन्युअसली ती प्रेयर म्हणायची आहे त्या भावनेवर. आणि तुम्ही जेव्हा स्वतः हे करून बघता ना तेव्हा लक्षात येतं की आपली खरंच नकारात्मकताची एक अशी आपली एक शृंखला तयार होते नकारात्मक विचारांची, ती थांबते आणि आपल्या ह्याच्यामध्ये थोडी आपल्याला आशा वाटायला लागते. एक शांतता तर पहिली येते. पहिला अनुभव याचा असतो की आपल्याला शांत वाटायला लागतं, जी चिडचिड, फ्रस्ट्रेशन, वाईट, अगदी डिप्रेशन वाटतं ते कमी होतं. आता मुख्य एक, एक गोष्ट अगदी सांगते की ही एक या सगळ्या ज्या होपोनोपोनो वगैरे टेक्निक्स आहेत या कशाच्या तरी म्हणजे मेडिकल ट्रीटमेंटच्या वगैरे रिप्लेसमेंट नाही आहेत. ॲडिक्शनसाठी काही करायचं असेल कोणाच्या तर त्या ज्या ट्रीटमेंट असतात ते सगळं करणं जे काही आहे ते गरजेचं आहे. ही त्याच्या त्याची एक सपोर्टिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे हे नक्की सगळ्यांनी प्रयत्न करायला अजिबातच हरकत नाहीये. मग इंटेन्शन जरी दुसऱ्याला बरं करायचं असलं तरी त्यांना काम नाही करायचं, त्यांना सांगायचीही गरज नाही की मी तुमच्यासाठी होपोनोपोनो करते आहे वगैरे. आपण हे करू शकतो. मग आपण अगदी देशातल्या कुठल्या परिस्थितीवर करू शकतो, जे बघून न्यूज बघून तुम्हाला नकारात्मक आले तिथे सुद्धा ह्याचा वापर होतो. मी करते ह्याचा वापर अशा वेळेला. काही आपण एकदम ऐकतो आणि आपल्याला एकदम नकारात्मक वाटतं तेव्हा देखील आपण करू शकतो ही ही नकारात्मकता घालवण्यासाठी, पॉझिटिव्हिटीसाठी. आणि एरवी तर आपण आपल्या जवळच्या कुठल्याही लोकांच्या कुठल्याही प्रॉब्लेमसाठी करायचा करू शकतो. फक्त ते आतलं, it's an inside job आपण इंग्लिशमध्ये म्हटलं तर, म्हणजे आत करायचं आहे. आपलीच काहीतरी हे गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्याला हे असं दिसतं आहे, हे असं वागता आहेत. आणि हळूहळू त्या लोकांच्यात पण तुम्हाला तुमच्या आणि तुमची एकदा सकारात्मक झाला ना की आपण सगळे जसं नकारात्मकतेने कनेक्टेड आहोत तसं सकारात्मकतेचा आपल्या दुसऱ्यावर परिणाम होतोच. त्यामुळे बघा ते पण थोडेसे मग सजेशनला रिसेप्टिव्ह होतात, थोडंसं काहीतरी प्रयत्न करायची त्यांना आतनं इच्छा हो, होऊ शकते. सो असे वेगवेगळ्या गोष्टी घडू शकतात, पण त्यासाठी आपल्याला ही जी नकारात्मकता आहे ती काढायची आहे. आणि किती वेळ लागेल, असंच होईल का, ह्याच मार्गाने ते बरे होतील का, हे आधी आपल्याला ते सोडायला लागतं. कारण हे क्लिनिंग टेक्निक आहे. हे असं मॅनिफेस्ट म्हणजे हे असं इतक्या दिवसात मला हे दिसायला पाहिजे, इतक्या दिवसात त्याचं कर्ज कुणाचं कमी व्हायला पाहिजे असं नाही, कुणाला जॉब मिळायला पाहिजे. आपण कमी केलं की हळूहळू ते बदल परिस्थितीत इतके नकळत आपल्या सगळे ते बदल घडवून आणतं युनिव्हर्स. विश्वास ठेवायची गरज आहे आणि करत राहायची गरज आहे. सो हे म्हणून आज हा थोडासा असा व्हिडिओ केला आहे की ते समजायला पाहिजे, कारण मला दिसतंय की लोक खूप चुकीची माहिती देत आहेत. असं कुठेही मी इतके त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत, कोर्स केलेला आहे, असं कुठे नाही आहे की तुम्ही त्या सासूला म्हणा, नवऱ्याला म्हणा I am sorry, I love you वगैरे, असं काही नाही आहे. सो हे थोडंसं लक्षात घ्यायची गरज आहे. सो प्लीज आवडला तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा की म्हणजे कोणी करत असेल आणि चुकीचं करत असेल तर हे नीट माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.